शेतकरी बंधूंनो नमस्कार मी अविनाश मराठे ॲग्रिसॉलमध्ये परत एकदा स्वागत करतो आहे श्री संजय बंधुरे यांच्या झेंडूच्या प्लॉटवरती आलेलो आहे याच्या आता ऑलरेडी आपण दोन व्हिडिओ बघितलेले आहेत सुरुवातीच्या जेव्हा ड्रिंचिंग झालं होतं सुपर पी ट्रेनर आणि रायझोमॅक्स नंतर आपण शिरो अठ्ठावन्न अठरा दिलं सुपर पी दिलं त्याच्यानंतर टॉप मिक्सचे दोन किलो गुळामध्ये बरोबर भिजवून आपण टॉप मिक्स याला दिलेलं होतं झाडाची वाढ तुम्ही बघू शकता आज हा जो प्लॉट आहे हा हा आहे पन्नास दिवसाचा सगळीकडे तुम्हाला फुलकळी अतिशय जबरदस्त अशी फुलकळी पण म बघायला मिळेल महत्त्वाचं म्हणजे सुरुवातीची वाढ आपण चांगली करून घेतली त्यासाठी पहिलं ट्रेंजिंग सुपर पी मॅक्स ट्रेनर नंतर जिवराट टाउन अठरा सुपर पी टॉप मिक्स आणि दोन किलो गुळाबरोबर वर भिजवून आपण दिल्यामुळे एकदम बेस्ट अशी सेटिंग दिसते आणि सर्वात महत्त्वाचं त्याला जे फुलकळीसाठी जे आपण महत्त्वाचं जे दिलं होतं ते सुपर पी आपलं पुष्पके आणि ट्रेनर पुष्पके ट्रेनर त्यासोबत सुपर पी याचा तिघांचा आपण याला स्प्रे घेतला होता तुम्ही बघू शकता अतिशय बेस्ट अशी फुलकळी सगळीकडे तुम्हाला मिळेल फुलकळी खूप सारी फुलकळी लागलेली आहे कायचा आता जो आहे त्याचा आता एक खुडा पण झालेला आहे हा पन्नास दिवसाचा प्लॉट आहे एक खुडा कालच झालेला आहे तुम्हालाही सगळ्यांना विनंती आहे फुलकळी वाढवण्यासाठी झेंडूला फुलकळीसाठी पत्तीच्या चांगल्या क्वालिटीसाठी आणि झाडाच्या संपूर्ण वाढीसाठी पुष्पके ट्रेनर याचा एक स्प्रे घ्या फुलकळी तुम्हाला जबरदस्त अशी फुलकळी मिळेल महत्त्वाचं म्हणजे फक्त फुलकळी वाढून नाही फायदा तर फुलाची साईज पण चांगली मिळाली पाहिजे फुलाला रंग आणि वजन हे पण आलं पाहिजे त्यासाठी पुष्पके ट्रेनर त्यासोबत सुपर पी एकत्र तिघांचा एकत्र स्प्रे घ्या बेस्ट असे रिझल्ट भेटतील सुरुवातीचे वाढीपासून तर आपण हा तिसरा व्हिडिओ बनवतो आहे सुरुवातीची वाढ म्हणजे एवढासा असताना सुद्धा तुम्हाला बाजूला बघायला मिळेल एवढासा असताना आपण हा पन्नास दिवसाचा प्लॉट सुरुवातीचं ड्रेंचिंग सुपर बी रायझोमॅश ट्रेनर जिरवा अठरा सुपर बी सुपर के सारे ज्या साऱ्या ॲग्रिसच्या ग्रेड वापरल्या गेलेल्या आहेत तुम्हालाही विनंती नक्की वापरून बघा रिझल्ट डोळ्याच्या आहे बेस्ट असे रिझल्ट भेटतील धन्यवाद